नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी बालभारती पाठ क्रमांक 13 पाड्यावरचा चहा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. अ खोपटे वसण्याचे ठिकाण. उत्तर आहे, बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंचवट्यावर वसवलेली असतात. हा प्रश्न, खोपट्या तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. उत्तर, कारव्या किंवा कामट्याच्या काठ्या. खोपट्यांना मेढी, चौकटीशी लाकडे व इतर 4-6 वासे वापरलेले असतात. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने. प्रश्न ई, दारे, खिडक्या व छप्पर. एकच दार असते, खिडक्या नसतातच. भिंतीच्या कारव्या किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात. तीच खिडकी कामट्यांची छप्पर असते. त्यावर गवताचा पेंढा किंवा
पळसाची पाने पसरतात.
दालन. एकच दालन असते, त्यातच स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व उपवाक्षर एकाच दालनात होतात. प्रश्न क्रमांक 2, पाठाधारे खालील गोष्टींचे उपयोग सांगा. अ आहे माची. माचीचा उपयोग, माचीवर पिण्याच्या पाण्याची मटकी ठेवतात. लहान लहान खड्डे यांचा उपयोग, यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवतात. त्यानंतर ई सारवलेल्या ओट याचा उपयोग माणसांना बसण्यासाठी करतात. कृत्या पूर्ण करा. अ निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द खाई. आ वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. अ प्रश्न, लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले कारण. कारण काय आहे? लेखिकेची तिच्या ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल होती. हा प्रश्न आहे, लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली कारण. मुलांजवळ निरोप पाठवूनही बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. तसेच लेखिकेला भूक आणि तहान तीव्रतेने भासू लागली.
प्रश्न क्रमांक 5, लेखिका आणि प दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघतक्ता करा. पाहुण्यांना झोपडीत नेलं, त्यानंतर एकाने खोली झाडली, त्यानंतर दुसऱ्याने हातरी अंथरली, इतक्यात काहींनी बाज आणली. हे 10-15 जण जमले होते, ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले. प्रश्न क्रमांक 6, पाठाच्या आधारे लिहा. अ. चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. वारली लोकांना जेवण कसे तयार करायचे हे माहीत होते, पण चहा कसा करायचा हे माहीत नव्हते. जेवणासाठी लागणारे साहित्य त्यांच्या घरात होते, पण चहासाठी लागणारे साहित्य कोणाच्याही घरात नव्हते. त्यांच्याकडे साखर नव्हती, कारण त्यांना साखरेची गरज नसे. चहाची पावडरही नव्हती, ती त्यांना 3 मैल लांब असलेल्या दुकानातून आणावी लागणार होती. गावात गाय आणि म्हैस पण नव्हती. गावातल्या बकऱ्या चरण्यासाठी गेल्या होत्या, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण होते. म्हणून चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. हा प्रश्न, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यांतील फरक स्पष्ट करा. आमच्या घरी 1 कप चहा करण्यासाठी अर्धा कप पाणी भांड्यात घेतात. भांडे गॅसच्या शेगडीवर ठेवतात, गॅस सुरू करतात. नंतर त्यात अर्धा चमचा पत्ती आणि 2 चमचे साखर टाकतात. पाण्यात उकळी येऊ देतात. नंतर त्यात अर्धा कप दूध टाकतात. परत एक उकळी आली की चहा तयार होतो. वारली लोकांत चहासाठी पाणी, दूध, साखर किंवा गूळ आणि पत्ती यांचे काहीच प्रमाण ठरलेले नसते. पातेल्यात पाणी भरून पातेले चुलीवर ठेवतात. असेल तेवढा गूळ व पत्ती टाकतात. नंतर द्रोणात आणलेले बकरीचे दूध त्यात ओततात. नंतर पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत तो चहा खळखळा उकळून देतात. वारली लोक चहा घेतलाच तर बिना दुधाचा चहा घेतात. खेळूया शब्दांशी. अ. जोड्या लावा. ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे, 18 विश्वे दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे, निपचिड पडणे, शांत पडून राहणे, हुरहुर वाटणे, अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. हा प्रश्न, खाली नादनकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ ढगांचा गडगडाट, कोंबड्यांचा कलकलाट, पाखरांचा चिवचिवाट, पाण्याचा खळखळाट. ई प्रश्न, खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. गैरहजर हजर, उंच ठेंगणी, भरभर हळूहळू, अदृश्य दृश्य, उशिरा लवकर, आपण समजून घेऊया इथे काय दिलेलं आहे. आता आपण अर्थालंकारित उपमा व उत्प्रेक्षा या अलंकाराचा अभ्यास करू. अर्थालंकारात खालील गोष्टी नीट अभ्यासा. उदाहरणार्थ, हा आंबा साखरेसारखा गोड आहे. उपमेय आंबा, उपमान साखर. साम्यवाचक शब्द आहे सारखा आणि समान धर्म आहे गोडी. खालील संकल्पना लक्षात ठेवा. ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला उपमेय म्हणतात. ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. दोन वस्तूंत असणारा सारखेपणा त्याला समान धर्म म्हणतात. सारखेपणा दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द त्याला साम्यवाचक शब्द म्हणतात. आता इथे अलंकार आहे. खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय आहे? सावळा रंग. प्रस्तुत वाक्यातील उपमान काय आहे? पावसाळी नभ. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म सावळा रंग. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द परी. अलंकार आहे. आता खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. हा आंबा म्हणजे जणू साखरच. प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय आहे? आंबा. प्रस्तुत वाक्यातील उपमान काय आहे? साखर. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म काय आहे? गोडी. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द कुठला आहे? जणू. पूर्ण करा. इथे वाक्य दिलेलं आहे. पहिलं वाक्य आहे आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. इथे उपमेय, उपमान आणि साम्यवाचक शब्द लिहायचे आहे. तर बघा, उपमेय आहे आईचे प्रेम, उपमान आहे सागर, साम्यवाचक शब्द आहे जणू. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. याच्यामध्ये उपमेय आहे तुझी माया, उपमान आहे आभाळ, साम्यवाचक शब्द आहे गत. त्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. उपमेय आहे अक्षर, उपमान आहे मोती, साम्यवाचक शब्द आहे सारखे. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. तर इथे उपमेय आहे गुलाबी उषा, उपमान परमेश्वराचे, साम्यवाचक शब्द आहे प्रेम जणू.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.